Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात गाय चोरीच्या संशयावरून रोहन पैठणकर या दलित समाजाच्या तरुणाला तीन जणांनी बेदम मारहाण करीत बेदम मारहाण केल्याची घटना तेवीस जुलैच्या रोजी घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून तीन जणांविरोधात ॲट्रॉसिटीसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता त्यापैकी दोन आरोपी त्यापैकी पोलिसांनी दोन आरोपीला अटक केली आहे. मात्र मुख्य आरोपी रोहित पगारिया हा घटनेच्या दिवसापासूनच पसार आहेत. पोलिसांनी याचा तात्काळ शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात यावे या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडीच्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी थेट बुलढाणा थेट बुलढाणा जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर निदर्शने केली. अधिकाऱ्यांची भेट घेऊन कडक कारवाईची सुद्धा मागणी करण्यात आली. कारवाई केली नाही तर जिल्हाभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सुद्धा देण्यात आला.